धनंजय नाहीये, धनंजय गायब कुठं केले का? santosh deshmukh सारखीच हत्या केली धनंजयची. कारण ह्या माता माऊल्या सकाळपासून रडायल्यात. मी सकाळी आले, धनंजय नाहीये, धनंजयचा मर्डर केलं का काय? धनंजय इथं आंदोलन करणार होते. ह्या माऊल्यांना विचारा. आज संक्रांतीची भोगी आहे, उद्या संक्रांत आहे. एका धनंजयची पत्नी रडत आहे, संक्रांत म्हणती लांब राहू द्या, माझा नवरा कुठं आहे, तिचा नवरा आणून द्या. मी मुख्यमंत्री साहेबांना सांगते, तुम्ही त्या धनंजयला परेशान केलंय. तो 32 दिवस झाला तुम्हाला विचारतो, त्याला तुम्ही कुठलीच माहिती देत नाही. पुन्हा मी सांगते, धनंजयचा नक्कीच मर्डर झालेला आहे. धनंजय आणून द्या, धनंजय आणून द्या, एवढं मी कळकळीची विनंती करत आहे. सकाळी नव्हते, मी सकाळपासून होते. मी सकाळपासून इथंच आहे. धनंजय नाहीयेत, मी आले, तुम्ही सुद्धा बघितलं. कोणाला ते पोलीस प्रशासनचं महाराष्ट्र शासनचं काम आहे, आमचं नाहीये, आमचं नाहीये. पोलीस प्रशासन महाराष्ट्र शासन यांचं काम आहे. आमचा एक योद्धा ते आणून देणे. एक तर गेला आहे santosh deshmukh, आता धनंजय देशमुखचं बी मर्डर केलं का काय? कारण सकाळपासून धनंजय नाहीयेत. मी आले माता माऊल्या नाव, धनंजय कुठे आहेत? धनंजयच नाहीयेत. धनंजय आणून दे, हे पोलीस प्रशासनचं काम आहे, पोलीस प्रशासनचं काम आहे. चला धनंजय आणून द्या.